पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त होत असताना खर तर महायुतीचे जरी ते आमदार असले तरी देखील बरेच वेळा असं होतं की थोडा वेगळ्या पक्षाचा एखादा कार्यकर्ता असला तर त्याच्याकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. परंतु मला या ठिकाणी निश्चितपणाने सांगावं असं वाटतंय की तशा पद्धतीची वागणूक आपल्याला शांताराम दादा मोरे साहेबांच्या माध्यमातून कधीही मिळाली नाही. आणि म्हणून जरी गेले 10 वर्ष ते या ठिकाणी आमदार असले तरी फारसं त्यांच्या जवळ जाण्याचा मला योग आला नाही. परंतु अलीकडच्या काळामध्ये मी जेव्हा जेव्हा त्यांच्यासोबत त्या ठिकाणी काही कामाच्या निमित्ताने त्यांच्याकडे गेलो तेव्हा मी निश्चितपणाने सांगेन की महाराष्ट्रामध्ये असा आमदार होणं नाही, अशा प्रकारची त्यांची वागणूक कार्यकर्त्यांच्या बरोबर असते. म्हणजे अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याशी बोलणं, वागणं आणि त्याच्यासाठी काम करणं अशा प्रकारची त्यांची ख्याती आहे. पुरावा जरा 5 मिनिटं गप्प बसाल का? 5च मिनिटं. म्हणजे तुम्हाला मी आमिष नाही दाखवणार, संदेश सरांनी सांगितलं तसं, पण तुम्ही शांत बसाल तर योग्य केक तुमच्यापर्यंत येणार आहे. थांबा, शांत राहा. तू छत्री सांगतोस, मी केक सांगतो, लक्षात ठेव. तर कृपया शांत बसावं. आणि म्हणून गेले 10 वर्ष ते या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आपलं आमदार म्हणून काम करत असताना त्यांनी या भागामध्ये जी विकासाची गंगा आणली आहे ती न भूतो न भविष्यती अशा प्रकारची निधीच्या रूपाने आपल्या या ठिकाणी गंगा आणलेली आहे. मी माझ्या वाड्या शहराच्या संदर्भामध्ये मगाशी मनीष सरांनी सांगितलं की 173 कोटी वाडावासियांनी कधी याचा विचारही केला नसेल की एवढा मोठा निधी आपल्या आमदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी या वाडी शहराला मिळू शकतो. या संबंध मतदारसंघामध्ये 292 कोटीचा निधी मागच्या 2 वर्षामध्ये आमदार महोदयांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. अनेक गावातले रस्ते असतील, समाज मंदिर असतील किंवा अनेक काही सुविधा देण्याची कामं असतील ती त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा निश्चितपणाने या आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एवढंच सांगेन की आमदार साहेब, दोनदा आपण आमचं लोकप्रतिनिधित्व त्या ठिकाणी केलेलं आहे. तिसऱ्या वेळेस देखील आपणच निवडून याल, पण फक्त आमदार म्हणून नाही तर आम्हाला मंत्री म्हणून त्या ठिकाणी आपली वर्णी लागली पाहिजे, अशा प्रकारची मी विनंती आपल्या वरिष्ठांकडे त्या ठिकाणी करतो.
की अलीकडच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने एवढं काम करणारे आमदार हे फार कमी बघायला मिळतात आणि सगळ्यांना सामावून घेणारा आमदार म्हणजे महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना. कधी कधी मला असं वाटते का मी नेमका बीजेपीचा आहोत का शिवसेनेचा आहोत? म्हणजे असा प्रश्न तुम्ही माझ्यासमोर उपस्थित करता. एवढं प्रेम तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला मिळतंय आणि निश्चितपणाने एक समाधानकारक बाब आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रतिबिंबित होते. मी त्याचबरोबरीने आमचे दुसरे सत्कारमूर्ती मनीषजी पाटील यांना देखील या निमित्ताने शुभेच्छा देईन. का ते चिंचघर गावचे, म्हणजे सरकारी नोकरी सोडून समाज कार्यासाठी आणि राजकारणासाठी आपल्या परिसराचा, आपल्या गावाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून सहसा कोणी नोकरी सोडत नाही. एक तर अलीकडच्या काळामध्ये नोकरी असल्याशिवाय पोरी पण मिळत नाही, परंतु त्यांनी खूप मोठी हिंमत दाखवली की त्यांनी आपली नोकरी सोडली आणि या गावाच्या विकासासाठी किंवा समाज बांधवांच्या विकासासाठी कुठेतरी आपण आपलं योगदान दिलं पाहिजे. या ठिकाणी भाई काका आहे, गावचे काही वर्ष सरपंच होते, दोन टर्म, 20 वर्ष, 20 वर्षापूर्वी. तो इतिहास तुम्हाला कदाचित माहिती आहे. फार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तर ते एकाला किडनॅप करून ठेवलं, त्याला आणला धरून, मग रातचे ताब्यात दिलं आणि मागच्या भाईचं आमचं झालं. तर हा इतिहास आहे आणि म्हणून त्यांनी आपल्याला स्वतःला त्या ठिकाणी या कार्यामध्ये वाहून घेतलं. मी त्यांना देखील आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देईन. पोरांनो, तुम्हाला छत्र्या द्यायला लावल्यात, त्या छत्र्या तुम्हाला पावसापासून बचाव करण्यासाठी द्यायला लावल्यात. नाहीतर उद्या संदेश सरांच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी छत्र्यांच्या मारामारी केली म्हणून तुमच्या अंगठे धरून नका करू, लक्षात ठेवा. बरोबर आहे. तर आम्हाला छत्र्या दिल्या, त्याचा वापर आम्ही त्याच्यासाठी करायचा. अलीकडची पोरं जरा थोडी शुद्ध झाली आणि आपल्यासारखे एकदम शिस्त प्रिय त्यांचे मुख्याध्यापक असल्यावर ते सांगायलाच नको. अशी लट घाबरतात. म्हणजे मी असं बघितलं, सावंत सरांना लोक लट घाबरायची, त्याच्यानंतर खरा लट घाबरत कोणाला असेल तर ती संदेश सरांना घाबरतात. हा खरा विनोदाचा भाग आहे. पण पुन्हा एकदा मी या ठिकाणी या निमित्ताने आपले सर्वांचे लाडके आमदार आदरणीय शांताराम दादा मोरे यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. साहेब, आपण पुन्हा एकदा आमचं प्रतिनिधित्व करावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर मनीष सरांना देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि तेजस, तुम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुला धन्यवाद देतो. पुन्हा आपण 4 तारखेला मला वाटतं क्रिकेटच्या माध्यमातून भेटणार आहोत.